हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झाली फ्रेश भावा बहिणींना. अगं बाय पडलं काय टिकलीच. फ्रेश झाली फ्रेश भावा बहिणीनं. तवा कुठं जाऊन बरं वाटलं जरा, काय सांगायचंय लय ही झालं होतं. धूळ सरी धूळ आणि तीन झाडू झाडू सऱ्या डोक्यातन ह्याच्यातन ही झालं होतं. तर ह काही बदाम काढलंय म्या, कसं काढलंय भाऊ बहिणीनं. आणि नाव काढायचं तुमच्या दाजीचं आणि माझं, पण ती नाव आहे ना आधी शिशीनं कोरत होती, पण पोरींला पटाना म्हणून म्या कॅन्सल केलं या. का इथं दोन पांडू काढल्यात बोर्डावर, कसं दिसते या
पांड
पांडू, एक पांडू आणि एक त्याचा मित्र आहे.
पांडा.
धर ग हो केस टाकून धर ग अपूर्वा, ती काढते मी नाव बराबर, तू नको टेन्शन घेऊ. धरी केस आहे केस, अगं निघला का? तर बघा आता फ्रेश झाली बाबा बहिणीनं, अजून भांडी लावायची ती. बरं वाटलं आताशी, अजून बरंच लय काम आहे, पण आता रिलॅक्स मध्ये घेते, आता नाही जास्त लोड घेत. एक तर दोन तीन दिवस झालं रातून दिवस आहे ना जीवाला लय त्रास झालाय, काय सांगायचंय तुम्हाला. हाय ते बरं आहे. त्यात आहे ना दोन तीन रगा आहेत ना पाण्यात भिजल्या, वर जिन्यावर खाली पडून मातीत भरल्या, त्या लावल्या त्या आता पुरींला धुयाला. पिया आले ना आता, पिया आणि ती वाढून झाला आली बरं का पिया पण. तर हो का ही बदाम कस काय काढलंय, ही करायचंय अजून मला नाव काढायच्या तुमच्या दाजीचं माझं नाव काढायचंय. हा केस गळते ती, केस गळते वाट. पावडर नाही काय नाही लावला अजून. पावडर ही तसा कधी कधीतरीच मी लावत असती, कुठं जायचं यायचं म्हणल्यावर. आता मेहंदी लावा लागल का, केस पिकाय लागले ती. गावानच घातलाय, लुगडं नाही नेसली. काम करायची म्हणलं ना की मग साडीचं जरा काय होतं माहितीये का, प्रॉब्लेम येतो भाऊ बहिणीने, त्याच्यामुळं साडी नाही नेसली मी. नाही तर तुम्ही म्हणसाल पूनम ताई आज पांढरा कलर आहे साडीचा, का म्हण नाही नेसला साडी, नाही नेसली साडी मी. हो का दोन पांडू कसं काय काढलं त्या त्या रात्री एक काढला तिथं काल, आणि आता दोन काढल्या आहे मगाशी. छान आल्यात का सांगा. पंडू पंडू छान आल्यात का सांगा.
तर भाऊ बहिणींना झालं का सगळ्यांचं जेवण? माझं तर झालं जेवण. मस्तपैकी अशी बटाट्याची चटणी केली, मसूर डाळ, डाळ कांदा, मसुरीच्या डाळीचं डाळ कांदा केला होता आणि चपाती. तुमच्या दाजींना कामावर जायचं म्हणून आवरलं होतं. तर आता मला आहे ना अजून लोड जी लोड शिवल्यात आहे ना मी, त्याला खोळ करायच्या तया खोळ म्हणजे कसं चांगलं राहील ही राहतील ना साफसुत्र, त्याच्यामुळं पाणी गळतंय केसातून अजून. आताच केलंय ना स्नान मी, मोती स्नान दिवाळीच. <laughs> दिवाळी आता या आली ना, मोती स्नानाची वेळ झाली, आली आली दिवाळी आली. जरा घर फ्रेश असलं म्हणजे कसं बरं वाटतं जरा भाऊ बहिणींना. आणि तसं तर मला पण आहे ना घरात जर हे असलं ना पसारा राडा रपाटा, मग मला जमत नाही भाऊ बहिणींना. जरी मला जरी नाही ना वेळ मिळाला तरी मी पुरींला मग बडबड करती. त्याच्यामुळं पुरी माझ्या भेणी आहे ना घरातला मग पसारा ठेवत नाही. त्या पसारा ज्या दिवशी असेल त्या दिवशी बडबड बडबड चालू असतंय माझं. मला आहे ना ती घरात असा राडा रपाटा दिसला ना की काय होतं काय नो, मला आहे ना उभं वारं सुटलेवानी होतं. मला घरात राडा रपाटा जमत नाही भाऊ बहिणी. पहिल्यापासूनच आपला जुना बंगला होता ना तेव्हा पण आहे ना ह्या पावसाच्या दिवसात तर इतकी बेकारी व्हायची ना, सारवून सुरवून काढायचं म्हणलं ना की सारवाय लागलं की बदा बदा पाऊस यायचा की बदा बदा डासळायचं, सारवाय लागलं की बदा बदा पाऊस यायचा की बदा बदा डासळायचं. आणि पावसाच्या दिवसात असा पसारा आणि हिन बाहेर ठेवावा लागायचा. लय आपदा व्हायची, लय आपदा व्हायची, लय झोपाय नाही जागा, लय त्रास व्हायचा भाऊ बहिणीनो, काय सांगायचंय तुम्हाला. पण चला, दिवस काय बसून राहत नाही तर माणसाचं आहे का नाही. उपरवाले के घर देर है अंधेर नाही म्हण आहे माणसाची. चला आता डोकसं फिक्स जरा, आता केस माझ्या मनाने केसच वाळावती. म्हणजे कसं आता ह्या पावसाच्या दिवसात काय होतं, केस वाळत नाहीत ना, विषय असा होतो, केस वाळत नाही ती पावसाळ्याच्या दिवसात केस धुतली म्हणजे. आणि नाही वाळले की मग आहे ना सर्दी खोकल्याची, सर्दी खोकलं चालू. पुरींचं काय चाललंय थांबा मला बघू दे. पुरीला आहे ना लय हे करावं लागतं हो का. कशी दिसतात लांबून चित्र. दिलाय शो केलाय मी घराला शो, कलर नाही तर काहीतरी आपला शो आहे का.
काहीतरी कल ही करायचं. आता मागच्या वेळेस आहे ना इकडं मी झाड काढलं होतं, ही झाड मीच काढलंय. आणि ही पाकोळी इथं पाकोळी काढली होती ह्या बोर्डावर. काय ग पुरी हो, काय वरडा आरडा लावलाय तू?
आपल्याला काहीच करू लागत नाही.
हा
अगं ती गोदाडी कुणी टाकू लागले?
ती गोदाड तिला टाकू लाग ना.
लागते ना, कुणी टाकू लागले?
तुला म्हणलं राधा तू कपडे धुवून टाक. तर नाही, तू धुवायची, कळलं का?
बघा बघा बहिणी बहिणींची भांडणं, भावा बहिणींनो. काय म्हणली तू?
तू
काय नाही.
हा
धुवायची म्हणजे तुझ्याकडे बेडरूम आहे.
हा काय नाही, काय म्हणली तू?
अगं मी म्हणलं तुझ्याकडे बेडरूम आहे, तू धुवायची कपडे, माझ्याकडे किचन आहे, मी करते.
कुणाला तू शाळा शिकवते आम्हाला? पोरगीला आगावपणा करते भाऊ बहिणीनं, अजिबात दजवत नाही. काम जर करायला सांगितलं की अंगाला आणते. कसं काय व्हायचं हिच? हा
करते ना आता.
कवा? अगं तुझ्या वयात आम्ही लोकांच्या रानातनं काम करायचो माहितीये का? दहा दहा रुपयावाली इळी बोर येचायचो. तेव्हा पैसा बी नव्हतं, पगार बी नव्हता, आणि ती बी उपाशी पोटी, अन्न पाणी सुद्धा नव्हतं भाऊ बहिणीनो खायला. कोण सांगणार ह्या लेकरांना? ह्यांना जी नाही ती जी मागल तोंडानं ती आणून देतय माणूस. जीवाचा विचार करत नाही, नाही बाप करत नाही, आई करत नाही. हा ही जी मागते तीच आणून देतो या. एवढी परिस्थिती नाजूक होती तवा बी ना आता बी. ह्यांना आपापल्या जबाबदाऱ्या कळाल्या पाहिजेत. आतापणापासूनच नाही सवय लागायची तर कवा लागायची? ही अपूर्वा तर जरा कसं आहे, अपूर्वाचं जरा अवघड काम आहे भाऊ बहिणींनो खरंच.
लय आगाऊ आहे. काय किती बोलायला कळतच नाही तिला.
तिला कळल की दोन तडाख टाकल्यावर कळल.
नाही कळत तिला.
दिवा राहिलाय अजून घासायचा तो का ती
हाणलं ठोकलं काय केलं तरी कळत नाही तिला.
ही काय ती वायपर अजून एक तुकडा पाडावा लागेल खाली वायपरच, बरोबर का नाही? शिवन्या इकडे ये, तू काय करतीय? आता पावसाचं वातावरण झालं, ह्या पावसाने एक नको नको केलंय. काय राहती तर बदा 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 आमचं सगळं सामान इथं आज सारं भिजलं भाऊ बहिणीनो. काय सांगायचं तुम्हाला, राती काय अवस्था झाली
मस्त.
राती, लय जबरदस्त झाली म्हणे, डेंजर अवस्था झाली राती.
काही आग लगे लग जावे. हा कसं, हा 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 आली वय चापाला रंग देऊ.
मी नाही दिला.
कोणची न दिला ग? नखपालीस नसली.
तिकडं बघ.
कोई आग लगे लग जावे. लाईट गेली वय.
तयार. हा.
ही पोरगी करते बर का काम, ही बी लय लाका लाका हलती ही पोरगी, पण हीच पोरगी जरा अंगाला आणते हो का.
हा.
ही एक काम तिला दहा वेळा सांगावं लागतंय भाऊ बहिणीला, तेव्हा ती काम करते. मग काय आहे तिचं म्हणणं कोणास ठाऊक.
शिवणे निर्म्याचं नेऊन टॅबलेट ठेव तिथं.
काय तवा?
निर्म्याचं नेऊन टॅबलेट.
आणि बोलायला लागले की लय बोल बच्चन हानती मग बाता मारा एक नंबर. म्हणजे ती एखादं लेकरू कसं असतं माहितीये का, बोल बच्चन करा एक नंबर, आणि काम म्हणलं की त्याच्या अंगाला अंगावर काटा येतो, तसं गंमत आहे हिची, हो का हिची.
टेबल कुठं आहे?
बोलायला लागल्या मग ना लय बाता बाता मारा एक नंबर नाही आहे. चला आता भाऊ बहिणीनं लय दिवस झालं भवया पण कोरल्या नाहीत, आता म्हणलं कोराव्याच भवया कोरू काय नो, पण आग आग होईल, नाही तर मरू द्या तिकडे दिवाळी फिवाळीला कोरावे ते, हाय का नाही. मग आता दिवाळी किती राहिली, महिना दीड महिना.
मग मम्मी दिवाळी किती तारखेला आहे? केव्हा आहे?
आली बाया उशी घेऊन, ती उशीच फाडून टाकते थांब.
नाही. ए मम्मी सांग की दिवाळी किती तारखेला आहे?
आलीच बघा उशी घेऊन.
ही.
ही पोरगी बी लय आहे, सारखं ह्या पोरीचं नाव सांगणार, हो हिने हे नाही केलं आणि तक्तीने ते नाही केलं. सारख्या शाळेत कशा मॅडमला कहाण्या सांगायच्या ह्याच्या त्याच्या, तसं हे काय ही मॅडम ही पोरग असं पोरगी अशी करते, ही पोरगी तशी करते, तशी ही पोरगी मला सारखे दिवसभर ही जी आहे ना, ही अशी करते, ही तशी करते, ऐकून ऐकून माझं डोकसं डोकसं बधीर.
ए मम्मी सांग की दिवाळी केव्हा आहे?
अजून चार महिने टाइम आहे.
पुढच्या महिन्यात?
नाही
डिसेंबर
विसाव्या महिन्यात आहे, अजून वीस महिना टाइम आहे दिवाळीला,
म्हणजे? ए मम्मी सांग ना.
वीस महिना.
अगं कोणत्या महिन्यात आहे?
ह्योच ड्रेस तुला दिवाळीला घालायला आहे,
नाही.
ह्योच ड्रेस घालायचा आणि फटाकडे वाजवायचं. ते बी फटाकडे कशाची आहेत ना माहिती?
कशाची?
बेट मच्छरांचे.
नाही मम्मी.
कशाची फटाकडे वाजवणार?
मच्छरांचे. मी वाजवणार नाही, मी नाही वाजवणार.
हा ओके, तो कोपऱ्यात यायचं बॅट घेऊन. हा
ए मम्मी सांग की दिवाळी कवा आहे ग?
अगं दिवाळीला टाइम आहे अजून.
मच्छरांचा वध होईन तेवढाच.
<laughs>